दुग्ध व्यवसायाचे तारे या विशेष सिरीजमध्ये आज आपण भेट देणार आहोत संभाजीनगर जिल्ह्यातील जेहूरगाव येथील प्रगतशील आणि यशस्वी शेतकरी श्री किशोर खैरनार यांना. दुग्ध व्यवसायात आधुनिक तंत्रज्ञान, योग्य नियोजन आणि मेहनतीच्या जोरावर त्यांनी उभा केलेला आदर्श गोठा आज अनेक शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. या विशेष भेटीतून त्यांच्याकडून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत गोठा व्यवस्थापन कसे करावे. तर चला, दुग्ध व्यवसायाचे तारे या सिरीजच्या आजच्या भागात श्री किशोर खैरनार यांच्या अनुभवातून महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, मी किशोर खैरनार, जेहूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, मी दोन गायीपासून आपला मुक्त संचार गोठा चालू केलेला होता. तो आज 40पर्यंत आलेला आहे. आज आपल्या गोठ्यामध्ये लहान मोठे 40 जनावरे आहे आणि दुधाचं कलेक्शन आपण 300 पर डे घालत असतो. आणि त्याचनंतर आपण चारा व्यवस्थापनमध्ये मुरघास, ते बी कन्नड संघटना मुरघास करतो. मी तुम्हाला ते दाखवतो. मुरघासाची आपल्याकडे स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे आणि 12ही महिने मी मुरघास जनावरांसाठी वापरतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं, मुरघासासाठी आपण स्वतंत्र नवीन या वर्षी चालू वर्षी बंकरची सुविधा केली होती. आणि लोक जसं खाली खड्डा करतात किंवा कोणी मुरघास बॅग बनवतं तर भरतात, त्या मुरघास बॅगमध्ये जास्त खर्च बजेट गुंतत असतात. त्याच्यामुळे आपण कमी खर्चात आपण हे बंकर बनवलेलं आहे आणि याच्यात जास्तीत जास्त माल स्टॉक करतो. इकडं आपण वाळेल चाऱ्याचा कुट्टीचं नियोजन केलं होतं. आपण अर्धा टप आपण हे वाळेल कुट्टी टाकत असतो आणि एक टप रोजच्या सकाळ संध्याकाळच्या वैरणमध्ये एक टप आपण हा मुरघास कन्नडासोबत मुरघास केलेला आहे, तो आपण वापरत असतो. आणि चांगल्या पद्धतीने हा झालेला आहे, कुठल्याही प्रकारचा खराब होत नाही, काही नाही. आणि आम्हाला हे चालू वर्षी बनवलं, चांगला रिझल्ट आलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण देखील दुग्ध व्यवसायातील एक यशस्वी उद्योजक असाल तर आपली ही माहिती आम्ही इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करू. यासाठी आम्हाला संपर्क करा. सर्वांनी नक्की पाहत रहा दुग्ध व्यवसायातील तारे.